गावना पोरं पुरा हसायले. काय यार, तसाच सगळा.
आप्पाच काय कामना नाही, आप्पाच मीटिंगले म्हणा नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिट, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे.
अजून मीटिंग पण करायला, 9-10 वाजायला मीटिंग ए, आप्पा आले, आप्पा आले, सरा बसा, आप्पा आले, सरा बसा.
10 वाजले.
नीट बसा, आप्पा आले.
आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे. समझ नहीं आ रहा, फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे.
ए, आप्पा आले. राम राम आप्पा.
राम राम आप्पा.
बसा खाली.
एवढा टाइम काय लागायचा तर तुम्ही?
तुम्ही आप्पा, आमले
आमला जेवण व्हायना नाही.
हा, जाऊ द्या, बसा चला.
जेवण होईना नाही, मीटिंग चालू शे.
हा चालेल आप्पा.
चला बस.
ए, आप्पाला खुर्ची नाही आणली तुम्ही?
ऐकाय
आप्पाले खुर्ची नाही आली ना रे तुम्ही.
अबे काय उठ लवकर उठ.
पण आई घाणपा काय
साधा लवकर काम कर. कोणीच होणार नाही अजून तुम्हाला.
ए, अरे अरे, ड्रेस घाल.
आप्पा लवकर बोलवा, मीटिंग करा.
हा, चला बस.
कोणी यायला नाही अजून.
थांबा, कोणी येईल नाही का? फोन लाव सगळा येतील दारू फोन. हॅलो, अरे येणार आहे पटकन, 2 मिनिटात या. नाही नाही नाही, 2 सेकंदात या इथे.
आप्पाचा विषय लय हार्ड.
घे रे मोबाईल. सगळ्या वनात का रे?
आप्पा सगळा होणार आप्पा. आप्पा म्हणू 2 मिनिटात काम शे.
का काम शे? हा, ये लवकर. ए, फोन दे रे. हॅलो, अरे पटकन ये.
आप्पा म्हणू लगेच.
हा थांबा, पहिले मला बसू दे.
आप्पा बसू नका, बसू नका, खाली बसशाल तुम्ही.
काही नाही काही नाही, बशी घेस.
नका बसू आप्पा.
दादा बशी घेस.
अ आप्पा.
बशी घेस, जाऊ दे.
बाया दोघांना फॉल्ट दिले, फॉल्ट दिली रे वाले.
हा हा, काय करणार रे? हा
आम्ही ना आप्पा राहणार ना, दोन मीटिंग चांगली होत.
अरे बसा बसा, खाली बसा.
आपलं जाऊ.
आप्पा, गणपती बाप्पाला काय करायचं आप्पा?
राम आप्पा.
राम राम.
राम राम. मला शिवाय मीटिंग चालू काय मला माहित नव्हतं. फ्लॉवर वाचता मी नाही माहित आहे का? राजकारण केलं म्हणजे मला शिवाय तुम्ही आहे का एवढं राजकारण के?
ते येई लागेल जनाचा दोन शब्द बोली घेस.
पुढे डायरेक्ट गेले. वाशी.
वास बी राहणार आहे.
काय म्हणाले?
काही नाही.
एक दोन शब्द काय बोला.
मीटिंग ना असा विशेष आहे. या सगळा भांडण होतं आपला गावात. आपला गावात एकच गणपती राहील.
हा.
तुम्ही सगळ्या मिळी बाहेरला पावत्या फाडा नाही. पुरा हिम्मतनगरना तवशान आपला पावत्या राहते. घर परत 200-200 रुपये पावती रे. मिरवणूक तो काय इशे रे आपला. त्याला मिरवणूक काढू वाटणे वी. त्याने घरातून पैसा टाकाने मिरवणूक त्याने चालू करा ना. टाळ्या वाजवा तुम्ही फक्त.
ए, अहो, काय सांगेना, पुढारी बाहेरून पावती फाडाने. हो काय ना, घरातून पैसा भरणार.
अरे, दारू पिवाले पैसा राहतच नाही.
हा, 50 रुपया.
याने 90ला आपल्याकडे 10-10 रुपये मांगा सब जमा करत हो आपल्याकडनं पैसा.
काय म्हणणार?
काय नाही, काय नाही, काय नाही. तुम्हाला इथे चालू होता.
नाही, मग मिरवणूक काढणे मी त्यांना घरातून पैसा घ्यावा ना, मग मिरवणूक काढा ना.
द्या तरी.
ओ, ताबा.
आणि दरवर्षी ना मी ते सांगत, तेच विधान सालाबादाप्रमाणे. हा, दरवर्षी नाटक आहे. यंदा आपण थेटपर्यंत मिरवणूक राही आणि बाप्पू अंगारे, आप्पा भंगारे.
अरे शांत बसा, मी चाललो, मीटिंग कॅन्सल.
या व्हिडिओमध्ये मला काही समजलं नाही काय चालू आहे काय नाही. सर्वजण एक गायब होत होता, एक एक येत होता. आता एकच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.